नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे लगभग आहेत ना आता साडेचार पाच वाजलेत. वातावरण असं झालं आहे, थोडंसं उन्हाळ, थोडंसं पावसाळी वातावरण. दिवसभर खूप धोधो पाऊस पडतो, म्हणजे भयंकर पाऊस काय थांबत नाही आहे. मध्येच असा ब्रेक घेतो आणि तेव्हा आहे ना दिवसभर पण असं झालं की ऊन पण पडलं होतं आज. ऊन पडलेलं असं वाटलं की पाऊस गेला, पण असं नाही, लगेच ऊन पडतोय, जरासं उजेड पडतोय आणि मग परत धोधो पाऊस येतोय. असं सगळं गावाकडचं वातावरण मंडळी सुरू आहे. गावाकडे असाल तुम्ही, मजा घेत असाल. ॲक्च्युली हा जो भाद्रपद महिना असतो तेव्हा गावाकडचं वातावरण एकदम आल्हाददायक असतं. हे बघताय का समोर त्या डोंगरातून थोडंफार तिकडून कसं तो ओढ्याचा पार्ट आहे, तर ओढ्यातून धुकं वर येत आहे, त्या बाजूला पण तिकडे दिसत असेल. आणि आपल्या इकडे राजवाडा, राजवाड्याची पाठची बाजू आणि इकडे सर्व शेती आता तयार व्हायच्या मार्गावर आहे. काकड्यांचा जो काय आपल्याला वेटिंग आहे तो तसंच करावं बसावं लागणार आहे, कारण काकड्या अजून काय तयार झालेल्या नाही आहेत. काकड्यांना फक्त फुलं येत आहेत, काकड्या अजून काय लागलेल्या नाही आहेत. तर आता आपण मुंबईला जाऊ आणि परत येऊ शनिवार रविवार वगैरे, तेव्हा काकड्या वगैरे खायला मिळतील. आणि भाताची रोपं आता तयार होतील. आता जेव्हा मुंबईला जाऊन परत येऊ ना आपण, तेव्हा भाताला चांगली भातं पसावतील. आता हळूहळू सुरुवात झाली बघा. हे बघा इकडे भातं पसावलेत, या बाजूला पण पसावलेत आणि इकडे ह्या सगळ्या असतात ह्या पोटऱ्या, तर या पोटऱ्यातून भातं वर येतं. हे जाडसर तुम्हाला भाग दिसतोय ना, त्याच्यामध्ये भात तयार झालं आहे. ते भात तयार झालं की अशा लोंब्या मग बाहेर येत आहेत. तर असं हे वर्षभर जी काय मेहनत असते त्या मेहनतीचं फळ आता हळूहळू यायला लागलं आहे. लवकरच ही पूर्ण भात शेती आहे ना लोंब्याने अशी वर आलेली असेल. त्याच्यानंतर मग दिवाळीमध्ये भात कापणी करून हे सगळं सोनं प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी जाईल. असं हे मस्त गावाकडचं वातावरण. ॲक्च्युली आपल्या घराचा वरचा टेरेस झाला ना की वरून इकडचा व्ह्यू बघायला खूप भारी वाटेल, एकदम मस्त एकदम. कारण पावसाळ्यामध्ये इकडचं वातावरण खूप छान झालेलं असतं. आपली वाट बंद झालेली असते. आता आपण जो रस्ता केला होता तो रस्ता पण असा होता, इथून असा गेला होता. या वरच्या मळ्यांमधून सरळ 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 ती जी रिक्षा दिसते समोर, त्या रिक्षाच्या इथे आपण तो जो मोठा बांध आहे तो काढून टाकला होता आणि हा पूर्ण रस्ता बनवला होता. जर रस्ता नसेल तरी पण वाट असते टेम्पररी उन्हाळ्यापुरती. जेव्हा भात शेती पूर्ण होते तेव्हा ह्या वाटा बंद होतात. गावाकडे असलं मंडळी की आपल्या घरी शक्यतो खेकडे, मच्छी, मटण, चिकन असं सगळ्या गोष्टी होत असतात. मटण शक्यतो कमी होतं, पण जेव्हा असे चाकरमानी गावी असतात ना तेव्हा मटण गावाला म्हणजे बकरा कापला जातो आणि त्याच्यानंतर मग घरोघरी मटण असतं. तर आज आपल्याकडे मटण आहे, खास गावाकडचा बकरा, त्याचं मटण. तर आज आपल्याकडे मटण असणार आहे आणि सोबत असणार आहेत वडे. तर चिकन वडे बऱ्याच वेळा खाल्ले, तर आज आपल्याकडे मटण वडे असणार आहेत. <laughs> मयुरीला सकाळीच म्हटलं की वड्याची तयारी कर, कारण आज आपल्याला मटण आणायचं आहे. तर आईने I think ते पीठ वगैरे सगळं दोघींनी मिळून केलं आहे. गावाकडे मंडळी जेव्हा मी गावी असतो तेव्हा शक्यतो जास्त करून मटण चिकन वगैरे घरी असतं, आई काही जास्त आणत नाही. त्यामुळे आता आज पण आपल्याला मटण मिळत होतं, तर म्हटलं एक वाटा घेऊन टाकूया. त्या दिवशी आपण एक तीन चार दिवसापूर्वीच मटण खाल्लं होतं, तर आज मटण खाऊया. आणि कसं मग आता परतीचा प्रवास पण चालू होईल एक दोन दिवसामध्ये. तर संध्याकाळी वडे वगैरे बनवेल, मटण वगैरे बनवेल, तेव्हा तुम्हाला मी रेसिपी नक्की दाखवेनच. पण सध्या तुमच्याकडे काकड्या वगैरे तयार झालेत की नाही त्या जरा नक्की सांगा. आमच्याकडे काकड्या खायला कोणालाच नाही मिळाली, म्हणजे माझं नशीब तरी त्यातल्या त्यात चांगलं होतं, एक छोटीशी काकडी आम्हाला मिळाली होती खायला. तर तुमच्याकडे काकड्या तयार झाले की नाही नक्की कमेंट करून सांगा. संध्याकाळची वेळ मंडळी, पाऊस थोडा वेळ थांबलाय तर म्हटलं जरा बाहेर आलो. तर मंडळी गावाकडे जर तुमचे पण असे आई किंवा वडील असे जर एकटे राहत असतील तर शक्यतो जेव्हा गावी येताना तर गावी आल्यानंतर असं थोडंसं गोडधोड किंवा असं चिकन मटन वगैरे आणत जा. एकटा माणूस असतो ना तेव्हा प्रॉब्लेम असा असतो ते जास्त काही आणायला बघत नाही, जे काही घरात असतं थोडंफार त्याच्यातच ॲडजस्टमेंट करतात आणि मग चालत असतं. त्यामुळं आपण हे जे घर बांधलं आहे, आपला जो राजवाडा आहे तो राजवाडा बांधण्यामागं कारण हेच, ॲक्च्युली आईला मुंबईला जमत नाही, जमत नाही म्हणण्यापेक्षा येतच नाही, कारण मुंबईला एक दोन दिवस जरी आली ना तरी ती कंटाळते आणि मग त्याच्यानंतर मग परत सोडायला लागतं गावी. त्या कारणाने मग आपण डिसिजन घेतला की गावचं घर पहिलं करावं. गावचं घर झालं की आई व्यवस्थित राहील आणि मी पण ॲक्च्युली महिन्यातून तशी एक फेरी तरी असतेच माझी. आता ह्या गेल्या सहा सात महिन्यात सोडून द्या, तीन दोन दोन तीन तीन फेऱ्या व्हायच्या, पण अशी महिन्यातून एक फेरी सहा सात दिवस तरी मी गावी राहतोच. आणि आपण हे जेव्हा घर बांधलं आहे तेव्हा अजून काम बाकी आहे याचं. तर वरच्या जे फेजचं काम चालू होईल दिवाळीनंतर तेव्हा वरती आपण एक रूम अशी ट्राय करणार आहे की ऑफिस टाईपचं, म्हणजे आशा करूयात. खाली तर आपलं नेटवर्क चांगलं आहे, तर वरच्या त्या कोपऱ्याची जी रूम असेल त्या कोपऱ्याला थोडं ऑफिसचा सेटअप करायचा आहे. म्हणजे मी जरी इथे दहा दिवस राहिलो तरी पण आपण लॅपटॉप वगैरे ओपन करून तिकडे राहू शकतो. आणि टेरेसवरती जे खाली नेटवर्क येतं आहे त्याच्याहून जास्त नेटवर्क येईल असं वाटतं आहे. तर त्या पद्धतीने जर नेटवर्क वगैरे व्यवस्थित आलंच तर मग सगळी कामं आपली व्यवस्थित होतील अशी आशा करूया. इकडे जर आजूबाजूला बरंचसं अजून सामान आहे, वाळू आहे थोडी, इकडे सिलिका वाळू आहे. तर आता प्लास्टर वगैरे थोडं बाकी आहे, ते पण करायचं आहे. तर आता भात कापणी वगैरे झाली दिवाळीमध्ये, त्याच्यानंतर आपण इकडून रस्ता करणार आहे परत आणि त्याच्यानंतर मग परत इकडचं जे काही सामान वगैरे आणायचं आणि शेवटचं जे काही काम आहे, उरले सुरले कामं बांधायचं वगैरे जे काही काम आहे ते करून मग त्याच्यानंतर रस्ता पूर्ण बंद करायचा. कारण इथे आपण रस्ता जो होता तो आपण जसा आहे तसाच ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. असं मंडळी, या घराजवळच्या गोष्टी तर चालूच राहणार, पण आता आपल्या घरी आलोच आहे तर आज जरा मटण वड्याचा एन्जॉय घेऊया. रात्रीच्या जेवणासाठी मटण वड्याचा बेत आहे, तर रात्री जेवण बनवू तेव्हाच रेसिपी वगैरे दाखवतो तुम्हाला. चला मंडळी, चुलीवरती टोप ठेवलाय आणि मटण बनवून घेऊया.
तेल तापलंय, लसूण घालूया.
हां
हा, मस्त तापलं ते.
हम्म
लसूण ब्राऊन झाली मस्त, लगेच कढीपत्ता घालते.
हां ओके.
आणि आपला गोडा मसाला.
हां, गावाकडचा गोडा मसाला. गोडा मसाला असला की कसं जेवण फास्ट पण होतं आणि जेवणाची चव पण वाढते. नवीन घरामध्ये आल्यानंतर हे जरा टेम्पररी चूल आहेत.
हो
आता पाऊस गेल्यावर एखादी चांगलीशी चूल मयुरीला पण नेतो आणि आईला पण नेतो. दोघांच्या चॉईसने आणतील मग.
हो.
संगमेश्वरला वगैरे भेटतील चांगल्याशा मातीच्या चुली.
हळद घालते थोडीशी.
ओके.
आणि आपला गडशी बंधू मसाला जरासं तिखटच करूया ना.
हो, जरासा स्पायसी काय, बस बस.
झटपट आहे मटण.
हो, झटपट एकदम मटण गावाकडचं.
आणि गोडा मसाला आहे आपल्या गावाकडचा, त्यामुळे काय वेगळा वापरायची गरजच नाही.
हो,
आता हे परतून झालं की मटण घालूया.
गावाकडच्या चुलीवरचं मटण
हो, नवीन घरातला.
नवीन घरातलं.
<laughs>
<laughs> त्या दिवशी आपण एकदा खाल्लं आईच्या हातचं, आता आज मयुरीच्या हातचं मटण आहे, खास चुलीवरचं मटण.
हो
चांगले मसाले वगैरे लावून घेऊया
हो, सुकच करूया.
परतवून.
थोडं पाणी घालते, म्हणजे शिजायला वेळ लागतो आणि टाईम पण, म्हणजे वेळ शिजायला वेळ पण लागतो.
हो, मटण शिजायला थोडासा. हम्म, हम्म.
पाणी पण घालूया. बस बघूया.
झाकण मारून ठेव थोडा वेळ, दोन मिनटं.
तेल सुटू.
हम्म. हा, आता पाहिजे तेवढं पाणी टाकायचं, थोडंसं पाणी जास्तच ठेवायचं, मटण आहे ना त्यापेक्षा जास्त ठेवायचं.
हो. आणि वाटणामध्ये मीठ आहे म्हणून मी मीठ जरा कमी घालते.
हो ओके. शक्यतो आईचं जेवण असेल ना तर मीठ कधी कधी टाकत पण नाही त्या.
नाही टाकत हो, कारण त्या जाडं मीठ वापरतात आणि मी बारीक, आणि कमी जास्त होण्यापेक्षा मी कधी कधी टाकत नाही, नंतर हवंय तर घेते.
हो हां, आणि मसाल्यामध्ये हो बस झालं. मसाल्यामध्ये बऱ्यापैकी मीठ ठेवतात या गोड्या मसाल्यात, कारण तो जास्त दिवस टिकवायचा असतो.
टिकावा असतो हो. अजून घालू पाणी?
आता याला चांगला कड आणायचा, थोडंसं टाक पाणी. ओके, थोडंसं झाकण मारून ठेव, नंतर मग काढूया झाकण पाहिजे तर.
कडाला की
हां, एक कड आला की मग काढतो. मस्त मटण बनतंय मंडळी, पण पाऊस काय थांबत नाहीये. चला मंडळी, मस्त कड आलेला आहे. कड आला ना की थोड्याच वेळात जेवूया. मस्त वडे पण आहेत आणि सोबत मटण, मटण वडे आजची खास रेसिपी. तर जेवणामध्ये कसं गावाकडे शक्यतो आम्ही मटण खातो, मुंबईला कधी मटण वगैरे आणत नाही. आणि मटण शक्यतो गावात जर बकरा कापला ना तरच आपल्याकडे असतं. गणेशोत्सवामध्ये कसं आहे, गावोगावी चाकरमानी देतात तेव्हा एखादा बकरा आणतात आणि मग कापतात, तेव्हा असं मग घरात मेजवानी असते. चला मंडळी, मटण तयार झालंय. आता मयुरी बनवते वडे. वडे मटणचा बेत आहे आजचा. गावाकडची ही टेम्पररी चूल, म्हणाल ही अशी कशी चूल, तर नवीन घरामध्ये अजून आपण चूल आणलेली नाही आहे. आणि जी स्टार्टिंगला जी चूल वापरली त्याच्यावरती जेवण एवढं काय होणार नाही, त्यासाठी आता ही टेम्पररी चूल बनवलेली आहे. लवकरात लवकर इकडे तुम्हाला एखादी नवीन चूल पाहायला मिळेल. चला, ट्रायल झाला आहे. हे थोडंसं मयुरीने टाकून बघितलं आहे, पटकन वर आलं म्हणजे तेल चांगलं तापलं आहे.
तापलंय हो.
तर आता वडे आहेत ते बनवून घेऊया, भोकाचे वडे गावाकडचे. तर इकडे मयुरी बनवते. हे बघा, असं एक उंडी घ्यायची छोटीशी आणि हां
पाण्याचा हात थोडा आणि थापायचे जरा जाडसरच, एकदम पातळ नाही करायचे वडे.
हम्म.
आणि मध्ये एक होल पाडायचं.
अच्छा, झाला वडा तयार.
झाले तयार, तळायला तयार.
हम्म, इकडे तळून घेतोय. पीठ कधी ठेवलेलं?
सकाळी ठेवलेलं दहा अकरा वाजता.
अच्छा, चांगलं. म्हणजे आता संध्याकाळच्या आठ साडेआठ झाले तर चांगलं आलंय ते पीठ ना.
मस्त झालंय हो.
पीठ आलं चांगलं की कसे वडे चांगले होतात, एकदम टम फुगतात.
हो मस्त.
हा पहिलाच वडा आहे बघा, चांगला झालाय.
पहिला चांगला झाला की बाकीचे चांगले होतील नाही?
हो.
आणि हे साधं पीठ आहे ना, हे वड्याचं पीठ नाही?
हो. ॲक्च्युली वड्याचं पीठ ह्या वेळेला पावसामुळे आईंना तांदूळ धुवायला वगैरे नाही भेटले, म्हणजे वड्याचं पीठच नाही बनवायला भेटलं.
हो, करता आलं नव्हतं. हां, अच्छा, ह्याच्यात काय काय टाकलंय?
ह्यामध्ये तांदूळ आहे, ता- म्हणजे तांदळाचं पीठ आहे, आपण जे भाकरीला वापरतोय ते.
हां, हम्म. साधं पीठ. हां.
हां, बेसन एक चमचा, एक मोठा चमचा बेसन आणि थोडं गव्हाचं पीठ, गरम मसाला टाकला आणि खिमट आपलं जे बनवतो आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, तेच मीठ, वेगळं मीठ नाही, म्हणजे खिमटामध्ये मळलंय पीठ.
हम्म. हम्म. अच्छा, ओके. हां, अच्छा, ओके. एवढंसं साहित्य आहे ना?
सो
ओके, चांगलं आहे. म्हणजे साधारण एक पकडा ना दहा एक तास तरी, दहा नऊ दहा तास ठेवलेलं पीठ आपण. पीठ चांगलं आहे. तुम्ही रात्री पण ठेवू शकता, सकाळी पण वडे बनवू शकता,
किंवा सकाळी लवकर लावलं ना, चार पाच पाच वाजता वगैरे लावलं, दुपारी एकला करायला गेलं तरी हम्म, पाच सहा तासात मस्त पीठ.
होऊन जातं. अच्छा, तर असे हे गावाकडचे भोकाचे वडे. ॲक्च्युली भोकाचे वडे का, तर हा वडा केल्यानंतर माझ्या असं भोक पाडलं जातं,
हो.
जेणेकरून ते ॲक्च्युली काढायला बरे पडतात.
हम्म.
म्हणजे बऱ्याच वेळा आहेत ना, आता आपण झारा वापरतोय, पण बऱ्याच वेळा अशी एखादी आहे ना सळी वगैरे वापरतात आणि ती सळी अशी लावून ठेवतात बाजूला, म्हणजे कसं त्यातलं तेल पूर्ण निघून जातं. जुन्या पद्धतीला वापरायचे पहिल्यांदा, आता कसे झारे आले तर झारे वापरतात, नाहीतर लहानपणी आई तेच करायची, त्यामुळे ते काढायला बरे पडतात, त्यामुळे ते भोग करतात.
आणि आता इथे झालं काय नवीन घरात, एक एक वस्तू आठवतात तशा घेऊन येतोय तिकडून.
हम्म. हां, तिकडे सर्व साहित्य.
ते आता झारा आणलेला होता आणि ती सळी आणली नाहीये, ती आता शोधून आणावी लागेल, त्यामुळे ते प्रॉब्लेम झाला.
हां, नाही आणलं ना. हां.
तर आता ठीक आहे, होत आहे मॅनेज.
हम्म, सध्या कसं एका दोन महिने असेच जातील, हे साहित्य राहिले ते साहित्य राहिले, एकदा का सगळं.
हो, हे आणा ते आणा. आता आम्ही आहे तोपर्यंत थोडं थोडं आणतो, नंतर मग आईंना जम जमेल तसं आई आणतील.
हम्म. हो, एकदा कसं एक दोन तीन महिन्यात सगळं साहित्य इकडे येईल, एकदम नाही आम्ही आणत आहे, कारण इकडे पण अजून छोटी मोठी कामं बाकी आहेत ना.
हो.
चला, बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि मयुरी बनवते वडे, भोकाचे वडे, ते पण चुलीवरचे, मस्त एकदम.
कोंबडी वडे, कोंबडी वडे, कोंबडी वडे, बकरा वडे.
हां, कोंबडी वडे नाही, बकरा वडे. <laughs> बकरा वडे नाव, कारण आज मटण आहे आपल्याकडे खास.
मटण आहे.
कोंबडी वडे कोकणात फेमस आहेत. आत्ता ते आत्ता नाव आलं, मला नाही माहिती पहिलं होतं काय. वडे तर आम्ही बऱ्याच वेळा खाल्ले, पण आता याचं नाव कोंबडी वडे ठेवलं आहे. तसं हे बकरे वडे टायटलच देऊन टाकतो, मयुरीने बनवले बकरे वडे, बकरा वडे काहीतरी द्यायला लागेल असं नाव.
हो. <laughs> बकरे वडे. <laughs>
चला, मयुरी हळूहळू सर्व करून घेते. वडे झाले की नंतर जेवायलाच बसू. मटण ऑलरेडी आपलं झालेलं आहे, त्यामुळं मग काही जास्त वेळ न घालवता जेवण घेऊ.
बन
अवनी ऑलरेडी जेवली ना?
अवनी जेवले. हो, अवनीने मटण वगैरे खाल्लं.
वा, अवनीला मटण चिकन मच्छी म्हणजे एक नंबर. चल बनवून घ्या आरामात.
हो.
आणि इकडे सगळे लाकडं वगैरे आहेत, कपडे पण इकडे सुकत घातलेले आहेत आजूबाजूला, कारण पसारा खूपच आहे.
पसारा खूप आहे.
हळूहळू सगळं क्लीन होईल.
नवीन आहे ना, ऍडजस्ट व्हायला टाइम द्याल थोडा थोडा.
टाइम जाईल हो. चला मंडळी, वडे झालेले आहेत मस्त तयार, मस्त फुगलेत वगैरे. तर वडे आणि मटण असा मस्त आजचा बेत असणार आहे. जेवायला या मंडळी. तर इकडे मटण आहे आणि वडे, मटण वडे असा आजचा मस्त बेत आहे. तर इकडे मयुरी आहे, मस्त झालं आहे का?
छान झालंय.
होय ना?
नरम झालंय थोडं.
आई कसं झालं आहे?
चांगलं आहे बाबा.
होय ना? चला त्या मंडळी मस्त जेवण घ्या. मस्त पावसाचं वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये मटण वड्याचा बेत आहे. चला मंडळी, मस्त जेवण झालेलं आहे आज, मटण आणि वडे असा छान असा बेत होता. ॲक्च्युली गावाकडे असल्यावर शक्यतो मटण कमी असतं, पण यावेळेस आता गणेशोत्सवाच्या निमित्ताने गावाकडे मटण आहे, नाही तर शक्यतो मच्छी किंवा चिकनच जास्त असतं. आणि बाहेर मस्त पाऊस पडतोय, अशा वातावरणात मटण आणि वडे खायला भरपूर मजा आली. तर चला मंडळी, आता रात्रीचं जेवण वगैरे झालं आहे. तर हा खास एक मटण वड्याचा व्हिडिओ होता. गावाकडे आलो आहे, नवीन घरामध्ये जस्ट आपण एंट्री केलं आहे आणि फॅमिलीसोबतचा क्वालिटी टाईम आहे. तर अशा या वातावरणात सर्व एन्जॉय सुरू आहे. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.